मी आहे ना 2013ला मित्राच्या लग्नासाठी इकडे पेंडूर गावात आलेलो. त्याच्यानंतर येणं जाणं झालंच नाही आणि थेट 2025मध्ये येतोय. आणि त्या 2013मध्ये जसं त्यांचं जुनं घर होतं ना, तसंच्या तसं त्यांनी ठेवलेलं आहे. त्यात शेणाने सारवलेले जमिनी, जुनं मातीचं घर आणि बऱ्याच गोष्टी जुन्या ज्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा पेंडूर या गावी आहे. मित्रांनो, 2013मध्ये आपला मित्र दत्ताराम सावंत आणि त्याचा भाऊ विनायक सावंत यांच्या घरी आलेलो. आमची जुनी ओळख होती आणि त्याच्या लग्नासाठी म्हणजे दत्तारामच्या लग्नासाठी मी इकडे आलेलो. तेव्हा ब्लॉग वगैरे काय बनवायचो नाही, परंतु तेव्हा आलेलो आणि आत्ता काही कामानिमित्त 2025मध्ये इकडे त्याला आणि त्यांच्या फॅमिलीला भेटण्यासाठी आलो आहे. आणि झालं असं की ह्या गोष्टी मी बघितलेल्या होत्या, परंतु आत्ता इकडे येऊन क्लिक झालं की या तुमच्यापर्यंत पोचवाव्यात, कारणही तसंच आहे. त्यांच्याकडे जुन्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता सध्या कोणाकडे कमी प्रमाणात असतील. आणि ते आहेत ना, त्यांची फॅमिली आहे ना, त्यांचं संपूर्ण घर मातीचं आहे आणि संपूर्ण घरात अजूनही शेणाने सारवलं जातं. आणि तब्बल घराला 13 दरवाजे आहेत, 13 का 14 दरवाजे आहेत, आम्ही काउंट केलेले. हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. त्यांच्या गावातील आजूबाजूची जी घरं आहेत ना, ती सुद्धा अजूनही बऱ्यापैकी मातीचीच आहेत. हे बघा, इकडनं बाहेरनं समोरील बाजून तुम्ही बघाल ना, हे त्यांचं घर आहे. समोर अंगण, तेही शेणानं सारवलेलं. आपण एक एक गोष्टी आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला, मध्ये आल्याच्या नंतर संपूर्ण चिऱ्यात असलेली तुळशी वृंदावन आणि त्याचा जो चौथरा आहे तो सुद्धा संपूर्ण शेणानेच सारवलेला आहे. बघा, हे बघा, ह्या बाजूला आहेत बसण्यासाठी वगैरे असायचे ते पेळा आणि या पायऱ्या. इकडे छानपैकी नांगर दिसतो आहे. यांचे बैल होते, म्हणजे गुरंढोरं होती, शेती असायची आणि आता फक्त ह्या गोष्टी उरलेल्या आहेत. हा नांगर आणि जुन्या भिंतीच्या खिडक्या कशा होत्या त्या बघा. अशा पद्धतीने खिडक्या आणि एकंदरीत आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला असं बघायला मिळेल.
आणि हे बघा, हा जुना बसण्यासाठी बाकडा, घराची ठेवण बघा कशी आहे, छानपैकी आहे. जुना दरवाजा. वहिनींना विचारलं मी की साधारण किती सालात बांधलेलं आहे ते काही समजू शकेल का, पण त्यांच्याकडे असं काही हे नाही, कारण काका होते, त्यांना बऱ्यापैकी माहिती होती. ते 2 वर्षापूर्वी ऑफ झाले, त्याच्यामुळे माहिती नाही आहे. आणि हे बघा कसले लाकडी सामान कसलं आहे ते बघा, आता ते काही प्रमाणात खराब होत आलं आहे. आणि हे बोवले हे बघा, अशा पद्धतीने हे बोवले आहेत. ह्याच्यात रात्रीच्या वेळी जेव्हा लाईट वगैरे जाते तेव्हा त्याच्यात दिवे लावले जातात अशा पद्धतीने. आणि हे या खुंट्या ज्या आताचे कपडे वगैरे अडकवण्यासाठी जे स्टँड आपण बनवतो ना, वापरतो, त्याच प्रकारच्या ह्या जुन्या खुंट्या बघा कशा आहेत आणि त्यांची डिझाईन बघा केलेली. त्याला आताच्या ह्याच्यात जर म्हणायचं झालं तर हा सोफा आहे आणि तेव्हाचं काम बघा किती अजून किती मजबूत आहे बघा. ह्याचा वापर असल्यामुळे ना हा जशाचा तसा राहिलेला आहे बघा. इकडे कायम बाबा बसायचे. हे बघा, अजूनही या सोफ्याला काही झालं नाही, या बाकड्याला काही झालेलं नाही आहे, अजूनही जशाचा तसा आहे. हा इकडे आपलं नागोबा आहे तो बघा, मातीचा आहे आणि केवढा आहे तो बघा. हे इकडे असलेले बाजूबाजूला दोन लाकडी खांब, तसंच तो तिकडे आहे, इकडे पण आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यानंतर हे लाकडी सामान अजूनही बघा कसं आहे ते. आणि हे परत दोन नागोबा, ॲक्च्युली नागपंचमीला आणून पूजायचे, मोठे आहेत म्हणून ठेवले आहेत त्यांनी. इकडे एंट्री केल्याच्या नंतर पहिली रूम आहे डाव्या बाजूला, ज्याचा वापर स्टोर रूम म्हणून केला जातो. आणि यांचे गुरं वगैरे आहेत तिकडे, गवत वगैरे सगळं इकडे ठेवलं जातं. आणि जुने बार वगैरे केवढे आहेत ते बघा, जाड जाड. इकडे एक लाकडी वस्तू आहे जी एका लाकडामध्ये कोरलेली आहे आणि असा सेप आहे त्याचा, आणि आतमध्ये बघा कोरलेलं आहे. आणि याच्यात जुन्या कोयत्या वगैरे ठेवल्या, जुन्या म्हणजे ह्या शेती कापण्यासाठी, भात कापण्यासाठी ज्या कोयत्या आहेत ह्याला डोनो म्हणतात, डोनो का डोनो म्हणतात. आणि हे पूर्वीच्या काळी जेव्हा भात वगैरे उकडायचे किंवा पेज वगैरे बनवायचे ना, ते पेज गाळण्यासाठी याचा वापर केला जायचा. अशा पद्धतीचं हे लाकडी डोनो, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करा. हे बघा अशा पद्धतीचं आहे. इकडे आहे मातीचं मडकं केवढं आहे बघा. इकडनं बाहेर आल्याच्या नंतर ह्यांची गुरं होती आणि त्यांना इकडे बांधलं जायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि त्यांना लागणारं गवत जे आहे ते इकडे आतमध्ये ठेवायचे. जुन्या भिंती कशा पद्धतीने आहेत ते बघा. आणि ही त्यांची बॅक साईड आहे हे बघा. आणि हे एक आपलं बांबू असतो ना, त्याच्यापासून विणलेली कणगी आहे, कणगी. आणि याचा वापर जो आहे तो भात वगैरे ठेवण्यासाठी केला जायचा. आता ही जुनी झाली, आता प्लॅस्टिक पिशव्या किंवा सिमेंटच्या अशा अशा पद्धतीच्या ज्या बॅग्स असतात त्यामध्ये भात ठेवलं जायचं. परंतु पूर्वीच्या काळी अशा पद्धतीची व्यवस्था केली जायची भात वगैरे ठेवण्यासाठी, किंवा ह्याचे मुठिये बांधले जायचे गवताचे. आणि हे किती डीप आहे ते बघा. हे आता खराब झाले, खालना त्याचा तळ गेला आहे. हे बघा, इकडनं आल्याच्या नंतर इकडे एक छोटीशी खोली आहे जिकडे ह्यांच्या कोंबड्या वगैरे ढापून ठेवलेल्या आहेत. हे कोंबड्यांसाठीचं झाप आणि हे इकडे टोपल्या, ह्याच्यात सगळे जे आहे ती ह्या रूममध्ये कोंबडी ज्यांची त्यांची आहेत त्या सर्व कोंबड्या ज्या आहेत त्या इकडे ठेवल्या जातात. त्याच्यानंतर ही जुन्या वस्तूंपैकी एक चिपणं म्हणतात त्याला. ह्याच्याने जे जमीन बनवतो ना ते त्याची लेवल करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. आणि इकडे जी हत्यारं आहेत ती कुऱ्हाड आहे, कुदळ आहे, दोन कुऱ्हाडी आहेत आणि दोन कुदळ आहेत. हे बघा, ही एक जुन्यातली खुर्ची आहे जी अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये आहे बघा. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तत्पूर्वी इकडे शेतकऱ्यांचं जे नवं असतं, त्याला नवं म्हणतात, ते बनवून लावतात. आणि हा आहे त्या काळीचा जुना दरवाजा. आतमध्ये जाऊया मेन हॉलमध्ये. आणि आता आपण मेन हॉलमध्ये आलो आहोत. हॉल केवढा आहे तो बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल हे घर केवढं आहे ते. इकडे हॉल आहे, त्याचप्रमाणे वरती संपूर्ण माळ्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे इकडे फळ्या वगैरे घातलेल्या आहेत, त्या फळ्या जुन्या झाल्या आहेत आणि डबल हाईट आहे याची. म्हणजे इकडनं जर तुम्ही बघाल, हे बघा, ही मेन हाईट याची हॉलची, आणि त्याच्यावरती सुद्धा माळा करण्यासाठी फळ्या घातलेल्या आहेत आणि ते त्याची डबल हाईट आहे, जे बाहेरनं तुम्हाला
डबल हाईटचे घर आहे ते दिसेल. इकडे त्यांचा गणपती असतो. इकडे सगळं भात ठेवलेलं आहे आणि इकडे खोल्या बघा किती आहेत. हा दरवाजा किचनमध्ये जातो आणि ह्या दोन खोल्या. त्याच्यानंतर हा दरवाजा आहे तो पाठीमागे जातो आणि हा इकडे एक खोली आहे. तिकडे ॲक्च्युली दोन खोल्या होत्या ह्या, म्हणजे हा एक दरवाजा आणि ही एक फ्रेम आहे ना, लाकूड दिसते तिकडे, तो तिकडनं त्याच साईडनं एंट्री होती इकडे, म्हणजे तो एक छोटासा रूम होता. आणि आता दत्ताचं जे फॅमिली आहे ती इकडे जेवण करते. हे दोन रूमचा एक रूम केला आहे बघा. आता मी किचनमध्ये आलो आहोत. ओटा आहे, गॅस आहे, तरी पण इकडे जास्त जेवण ते चुलीवरती केलं जातं. किचनमध्ये एंट्री केल्यानंतर म्हणजे हा किचनच्या एंट्रीचा दरवाजा, इकडे उजव्या बाजूला परत एक छोटीशी रूम आहे, तिकडे थोडंसं सामान ठेवलं आहे. आणि हे बघा, ही हाईट बघा किती आहे. आणि हा छोटासा एक रूम. आता इकडे जर बघाल ना, साधारण या भिंतीची रुंदी किती आहे ती, जर राऊंड इकडनं जर टेप लावली साधारण 18 इंच, 18 इंच रुंदीच्या या सर्व भिंती आहेत. म्हणजे केवढ्या जाड आहेत ते बघा. चला, हॉलमधनं बाहेर पडल्याच्या नंतर इकडनं मागच्या बाजूला जायचा दरवाजा आहे आणि इकडे हे जातं आहे, त्याच्यावरती दळण दळतात आणि ह्याला व्हाईन म्हणतात. व्हाईन ह्याच्यात भरडलं जातं, म्हणजे कडधान्य जे आहे ते भरडली जातात मुसळ घेऊन. आणि हे व्हाईन म्हणतात. व्हाईन हे एक दगड असतो संपूर्ण आणि दगडाला कोरलेलं असतं. म्हणजे जर आता तुम्ही इकडे खणलात ना, तर हा साधारण एवढा मोठा दगड इकडे मिळणार. याला व्हाईन म्हणतात. तसंच या बाजूला चूल आहे एक आणि हा बाहेरचा दरवाजा. प्रत्येक रूममध्ये जेव्हा जाल ना तेव्हा खुंट्या केलेल्या आहेत सामान अडकवण्यासाठी. हे बघा. आणि हा आहे बघा, हे मुसळ आहे इकडे. हे बघा, हे संपूर्ण एका लाकडात असतं. हे संपूर्ण मुसळ हे जे ह्याच्यात कडधान्य वगैरे कुटण्यासाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर हा इकडे आडाळा म्हणजे विळी म्हणतात, ही विळी हा तर जनरली सगळ्यांच्याच घरात पाहायला मिळतो. इकडे टोपलीनं चुरण होता, चुरणाची भाजी खातात तो चुरण जो कंदमूळ म्हणून ओळखलं जातं. आणि ह्याच्यात हे मूळव्याधीवरती हे औषध चांगलं आहे, याची भाजी वगैरे खातात. सेम बटाट्याची भाजी करतात ना तशी करतात चुरणाची भाजी. आणि केवढा मोठा चुरण आहे तो बघा. आपण बाहेर आलो आहे मागच्या बाजूला आणि इकडे आपल्याला वर्षभरासाठी जळणासाठी लागणाऱ्या थापल्या, शेणाच्या थापल्या म्हणतात. हे बघा, असं शेण घेऊन त्याच्यात थोडंसं गवत वगैरे घालून अशा पद्धतीने या थापल्या बनवल्या जातात आणि ज्याचा वापर न्हाणीघरासाठी किंवा धुमी घालण्यासाठी याचा वापर होतो. हे जळणाला अगदी चांगलं असतं. हे गुरांचं शेण असतं आणि आत्तापर्यंत स्टॉक बघा किती संपला आहे तो. आता जो आहे तो पावसात पुन्हा इकडे लाकूड खोला सगळा भरला जाईल. आणि इकडे वॉशरूम आणि बाथरूम आहेत. आणि तसंच इकडे जे आहे तिकडे संपूर्ण जे जळण्यासाठी लाकूड सामान आहे ते ठेवलेलं आहे बघा. म्हणजे न्हाणीघरात सकाळी पाणी तापवण्यासाठी जे सामान लागतं ते हे बघा. इकडून हा दरवाजा जातो, म्हणजे ही जागा आहे ती पाठचं मोकळं त्यांचं पाठची बाजू आहे बघा. इकडे केळी वगैरे लावलेले आहेत. ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट सध्या रेअर होत चालली आहे. याला पाटा म्हणतात आणि एक वरवंटा असतो याच्यासोबत, जो की पूर्वी मिक्सर नव्हते, तर मिक्सर जे आपले वाटण होतं, जे खोबऱ्याचं वाटण जे जेवणात वापरतो ते वाटण यामध्ये घालून वरवंट्याने वाटलं जायचं आणि याला पाटा म्हणतात. हा एका दगडामध्ये असतो पूर्ण आणि ज्याचा वापर किती झाला आहे ते बघा, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. आणि याचं संपूर्ण वाटण जे आहे ते वाटलं जातं आणि ह्याच्यावरची चव जी आहे ती अप्रतिम असते. त्याच्यानंतर पुढे इकडे ह्यांचं न्हाणी घर. हे बघा, ही एवढी मोठी चूल, आंघोळीसाठी वगैरे पाणी तापवणे, सकाळी धग घालणे ह्याच्यासाठी. आणि इकडे रेग्युलर वापरासाठी हे मोरी टाईप आहे बघा, अशा पद्धतीने हे आहे. बघा केवढी मोठी आहे घराच्या उजव्या बाजूची. हॉलमध्ये जाऊन सांगत होतो ना डबल हाईट, ही आहे डबल हाईट इकडची, कारण हे एवढं घर ही मेन हाईट घराची आणि त्याच्यावरती माळा वगैरे काढल्या त्याच्यामुळे ही हाईट वाढलेली आहे. त्याच्यामुळे बघा हे डबल हाईटचं घर दिसतं. इकडे तसं ह्या बाजूला नाही आहे तसं, फक्त जो हॉल आहे त्याच्यावरती फक्त हे डबल हाईट आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्राचं बरीच वर्ष असलेलं जुनं घर, बाबा असते तर त्यांनी ॲक्च्युअल सांगितली असती तारीख आपल्याला की किती सालात हे घर बांधलेलं आहे, पण जवळपास 100-125 वर्ष जास्त असा अंदाज मला वाटतो आहे, कारण त्याची बांधणी जी आहे ती दीड दीड फुटाच्या भिंती आहेत आणि एकंदरीत या घराची ठेवण अगदी फार जुन्या पद्धतीची आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही जुन्या गोष्टी पाहिल्यात, जसं की दळण दळतात ते जातं, वाईन, त्याच्यानंतर मुसळ, ह्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. आणि कमेंट करून नक्की सांगा की या गोष्टी अजूनही तुमच्याकडे आहेत का. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी एक वेगळं करण्याचा, वेगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जुन्या आठवणी जाग्या करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.